बारा हजार नाही, पंधरा हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना आपण आणली.
शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. सर्व बातम्या तुम्हाला एकदम झटपट प्रकारे पाहायला मिळणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलन सुरू. अन्नत्याग आंदोलन आता सुरूच आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी त्यांनी आता लावून धरलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी सांगायचं आहे, कारण आता आपण आवाज उठवला तरच सरकार इथून पुढे काही ना काही निर्णय घेऊ शकतं. तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. महाराष्ट्राला मुसळधार पावसाचा धोका. तेरा ते अठरा जून दरम्यान राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज काही ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. अखेर शेतकऱ्यांच्या आता जे आहे ती भरपाईचा मार्ग आता मार्गी लागलेला आहे. एकंदरीत विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी सरकारने निर्णय घेतलेला असून तातडीने आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. यामध्ये आता जी आर आलेला असून त्यामध्ये जिल्ह्यांची नावे सरकारकडून जाहीर झालेली आहेत. नेमके कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई पैसे मिळणार ते तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे आपण जिल्ह्यांची यादी पाहू. हेक्टरी बारा हजार ते सोळा हजार रुपये रक्कम आता ही शेतकऱ्यांना मिळणार. भारतीय कांद्याच्या निर्यातीमध्ये बत्तीस टक्क्यांची घट झालेली आहे. सध्या स्थितीला लवकरात लवकर निर्यात ही वाढवावी, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. एकीकडे अवकाळीने देखील नुकसान होत आहे तर एकीकडे बाजारभाव पडलेले आहेत. सोयाबीनच्या अनुदानित बियाणे वाटपात घोळ, पंच्याहत्तर किलोचे आश्वासन सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. सध्या स्थितीला आता बियाणे वाटप देखील महाडीबीटी कडून लवकरच होणार. पावसाने उघडीप दिल्याने मशागतीची कामे जोमाने सुरू. गेवराई तालुक्यामध्ये खरीप हंगामात कापसाचे क्षेत्र जास्त असल्याची देखील माहिती मिळत आहे. मोठी बातमी आहे, राज्यातील द्राक्ष बागायतदार यंदा पुन्हा संकटात. सध्या स्थितीला बदलत्या वातावरणामुळे सध्या स्थितीला द्राक्ष बागायतदारांवर मोठे संकट. निधी वळवलेला नाहीये, बजेटनुसारच खर्च. लाडकी बहीणवरून फडणवीस यांचे स्पष्टीकरण आहे. कोणताही निधी कोणत्याही विभागाकडे वळवण्यात आलेला नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आता बैलगाडीचा नव्हे तर ट्रॅक्टर जाण्यासाठी देखील आता इथून पुढे शेतकऱ्यांना रस्ता करता येणार. सात बारावर नोंद. खरीपामध्ये जेमतेम सव्वा लाख हेक्टरवरच पिकांच्या पेरण्या पाहायला मिळत आहेत. तुम्ही पेरणी केली का नाही नक्की सांगा.
ग्रामीण भागात प्रत्येकाला घरकुल मिळणार. तीस लाख घरकुल अखेर मंजूर झालेले आहेत. मोदी सरकारने घेतला शेतकऱ्यांसह इतरांना देखील दिलासा देणारा निर्णय. यंदा जिल्ह्यामध्ये तीन लाख हेक्टरवर आता होणार पेरण्या. पावसाची प्रतीक्षा कायम. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेरण्या केल्यात का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. पीक विमा मिळतोय का नाही ते देखील कळवू शकता. अखेर पीक विम्याचा जी आर आलेला आहे, नुकसान भरपाईचा जी आर आलेला आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला जिल्हा कमेंट करून नक्कीच सांगू शकता. तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी नक्कीच देऊ. तसेच व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करून ठेवा. तर सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर आता दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून आता पैसे वाटपाचा प्रश्न आता सुटलेला आहे. यामध्ये पहिला विभाग पुणे विभाग आहे. पुणे विभागामध्ये पैसे वाटप मंजूर झालेले असून पुणे विभागातील बऱ्याच जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत. नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, पैसे खात्यात येणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तालुक्यातील शेतकऱ्यांना रासायनिक खतांची कमतरता पडू देणार नाहीये, संजय बामनोटे यांचे पदाधिकाऱ्यांना आश्वासन. तर तात्काळ माहिती द्यावी. अठरा हजार मेट्रिक टन आता खत देखील पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना खताची कमी पडू देणार नाहीये असं सांगण्यात आलेलं आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख साहेब तसेच इतर हजारो शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी इनोवेज एकशे आठ या सोयाबीन व्हरायटीची खरेदी केलेली होती. त्यांना एकरी अठरा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळालेले आहे. या वर्षी देखील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात या व्हरायटीला मागणी पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील आसपासच्या कृषी सेवा केंद्रातून हे व्हरायटीची जी आहे ती आता खरेदी करू शकता किंवा नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक वरती कॉल करून याबाबत तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. पुढील चार ते पाच दिवसामध्ये विजांसह पाऊस बरसणार आहे. राज्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विजांपासून सतर्क राहायचे आहे. जनावरांची देखील योग्य ती काळजी घ्यावी. शेतकऱ्यांना प्रति बॅग तीन किलो सोयाबीन बियाणे कमी. एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांना प्रति बॅग तीन किलो सोयाबीन बियाणे हे कमी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला काही ठिकाणी असा प्रकार समोर आलेला असून प्रति बॅग आता तीन किलोचे सोयाबीन बियाणे कमी येत असल्यामुळे शेतकरी नाराज आहेत. लवकरात लवकर शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचे बियाणे द्यावी अशी मागणी. महत्त्वाची बातमी आहे पीक नुकसान भरपाई संदर्भातील. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर नाशिक विभागामध्ये नाशिक तसेच इतर काही जिल्हे आहेत. यामध्ये विचार केला तर बाधित शेतकरी संख्या पस्तीस आहे. तसेच बाधित क्षेत्र हेक्टर सहा पॉईंट पंच्याण्णव पाहायला मिळत आहे. तर मंजूर अनुदान रक्कम ही लाखामध्ये पाहायला मिळत आहे, झिरो पॉईंट पंच्याण्णव लाखपर्यंत आहे. ही रक्कम आता शेतकऱ्यांकडे जी आहे ती देण्यात येणार होती, मात्र ती आता रक्कम जी आहे ती वगळण्यात येत आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधील परभणी, हिंगोली, बीड, नांदेड या ठिकाणची देखील भरपाई आता वगळण्यात येणार असून जे पंधरा कोटी रुपये आता मिळणार होते ते शेतकऱ्यांना मिळणार नाहीयेत. ही देखील भरपाई या जिल्ह्यातून वगळण्यात आलेली आहे. मात्र आता पीक विमा नेमका कोणत्या जिल्ह्याला मिळणार त्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत, पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा.
महिनाभरातील पीक नुकसानीचा अंतिम अहवाल मागवलेला आहे. सध्या स्थितीला नुकसान भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात यावी अशी मागणी देखील आहे. आता लवकरात लवकर अहवाल देखील येईल. बऱ्याच ठिकाणी वादळी पावसाने शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. महत्त्वाची बातमी आहे, सी एस सी केंद्र चालकाकडून शेतकऱ्यांची केली जाते लूट, शासनाच्या शुल्क न आकारण्याच्या सूचना पाहायला देखील मिळत आहेत. सध्या स्थितीला ही लूट लवकरात लवकर थांबवावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी करण्यात येते. ऊस पिकातील ए आर साठी आता हेक्टरी जर विचार केला तर पंचवीस हजार रुपये देणार आहे. आता ऊस पिकातील ए आय साठी हेक्टरी पंचवीस हजार रुपये आता अजितदादा हे देणार असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे ऊस असतो की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार. भारतातील गरिबीचे दर घटले, आता उरले फक्त पाच पॉईंट तीन टक्केच गरीब. भारतातील गरिबीचे दर घटले आहेत. आता मोठ्या प्रमाणात भारत एक विकासाच्या पायथ्यावर आपल्याला दिसून येत आहे. आनंद वार्ता. शंभर युनिट पर्यंतचे सर्व ग्राहक सौर ऊर्जेवर पाहायला मिळत आहेत. सरकारचा मोठा निर्णय, शंभर युनिट पर्यंतचे आता जे काही सर्व ग्राहक असतील ते आता इथून पुढे सौर ऊर्जेवर पाहायला मिळणार आहेत अशी माहिती आलेली आहे. आता सौर ऊर्जा प्रकल्प देखील राज्यात मोठ्या प्रमाणात उभारणी सुरू केलेली आहे. यामुळे आता विजेची कमतरता पडणार नाही. शेतकऱ्यांसाठी आली आनंद वार्ता. आजपासून आता शेतकऱ्यांना दिलासा तर मिळणार आहेत. आता शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार नाही, पंधरा हजार नाही तर तब्बल वीस हजार रुपये देण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. तसेच अर्थमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी वीस हजार रुपये येणार आहेत. होय, आता शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आता सरकारने जे आहे ते मागच्या वेळेस सांगितलेलं होतं की देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी वीस हजार रुपये देऊ असं ते म्हटलेले होते. यामध्ये जर विचार केला तर त्यांनी धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस देण्याचा हा निर्णय घेतलेला होता. आता धान बोनस हेक्टरी वीस हजार रुपये लवकर वाटप होणार आहे. आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फायदा मिळणार. पीक विमा अजून वाटप होणार आहे. पुढे जिल्हे बघूयात, व्हिडिओ बघत चला. मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज, मान्सून गेला तेरा दिवसांपासून एकाच भागात मुक्काम. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. मान्सूनने आता पूर्ण महाराष्ट्र अद्याप तरी व्यापलेला नाहीये, मात्र काही ठिकाणी मान्सूनने हजेरी लावलेली आहे. सध्या स्थितीला विजांच्या कडकडाटासह चार ते पाच दिवस धोधो पाऊस हा बरसणार आहे. त्यानंतर तेरा तारखेच्या नंतर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये हजेरी लावणार. ठाकरे शरद पवार गटातील अनेक जण होणार आता भाजपवासी. पुढील आठवड्यामध्ये प्रवेश सोहळा मूळ भाजपीय अवस्थेत पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता एकंदरीत विचार केला तर आता सर्व नेते हे भाजपमध्ये येणार का असा प्रश्न उपस्थित आहे शरद पवार गटातील.
महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई पैसे वाटपाचा सरकारकडून जी आर आलेला आहे. आता जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे, कोणाला पैसे मिळणार, पीक विमा किती मिळणार, आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. नेमके जिल्हे कोणते आहेत त्याबाबतची देखील माहिती आलेली आहे. यामध्ये इकडे बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार सरकारचा महत्त्वाकांक्षी निर्णय झालेला आहे. शासन निर्णय आलेला असून राज्यात अचानक उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पंचनामे होऊन त्याबाबतचे प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. त्यानंतर आता शेतकऱ्यांना मदत मिळणार असून काहींना दहा हजार, काहींना पंधरा हजार, काहींना सोळा हजार तर काहींना वीस हजार रुपयांपेक्षा अधिकची रक्कम आता बँक खात्यामध्येही वर्ग करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो. तुम्ही देखील ई पीक पाहणी तसेच ई के वाय सी करून ठेवले असेल तर तुम्हाला मदत मिळून जाईल. आता नेमके कोणते जिल्हे आहेत पुढे बघूयात. नांदेड जिल्ह्याचा देखील आता समावेश असल्याची माहिती. नागपूर या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपयांचा दर, कमीत कमी तीन हजार आठशे, सरासरी चार हजार दोनशे बारा रुपयांपर्यंत मिळतोय. अद्याप तरी चांगली वाढ झालेली नाहीये सोयाबीन दराची अपडेट. महत्त्वाची बातमी, पस्तीस हजार शेतकरी बाधित, सर्वाधिक कांद्याचे नुकसान. नाशिकला आता किती नुकसान भरपाई मिळणार हा प्रश्न उपस्थित आहे. पस्तीस हजार शेतकरी बाधित पाहायला मिळत आहेत. नुकसान भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात द्यावी अशी मागणी देखील आहे. अद्याप तरी सरकारने नुकसान भरपाईचा निर्णय आता घेतलेला नाहीये. मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी जर नुकसान भरपाईचा निर्णय सरकारने घेतला तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. जी काय रक्कम असेल ती शेतकऱ्यांना मिळू शकते. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता आहे. हमी भावाने चाळीस हजार नऊशे क्विंटल तूर खरेदी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला विचार केला तर आता हमी भावाने ही खरेदी होणार असून पणन महासंघामार्फत आता परभणी व हिंगोलीमध्ये विचार केला तर सोळा केंद्रावर दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस टन आता खरेदी देखील लवकर होणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. महत्त्वाची माहिती आहे, सौर ऊर्जेवरील आता सिंचन योजना शेतकऱ्यांसाठी ठरणार वरदान. आता सौर ऊर्जेवरील सिंचन योजना शेतकऱ्यांसाठी ह्या वरदान ठरणार आहेत. एकंदरीत विचार केला तर आता नितीन गडकरी यांनी देखील महत्त्वाची अपडेट आता दिलेली आहे. मान्सूनची अद्याप जैसे तीच परिस्थिती. एकंदरीत विचार केला तर अद्याप तरी मान्सूनच्या वाटचालीमध्ये मोठे आता फरक पडलेला नाहीयेत. मान्सून अजून पुढे सरकलेला नाहीये. मान्सूनची प्रगती नेमकी होणार तरी कधी हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. मान्सूनचा पाऊस धोधो बरसणार असल्याचा देखील अंदाज आता जाहीर होतोय. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो पाहिली, पीक विमा नुकसान भरपाई नेमकी कोणत्या जिल्ह्यात मिळणार सर्व काय आपण अपडेट पाहिलेले आहेत. तसेच अजून आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांच्या याद्या आपल्याकडे येणार आहेत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. रोजची रोज अशा बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वपूर्ण ठळक बातम्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळतील.